जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे आपलं माहितीचा किडा या यूट्यूब चॅनलवरती. तर आजचं तुम्ही थंबनेल बघून कळालेच असेल की आजचा व्हिडिओ होणार आहे आपला आधार कार्डवरती. तर आ हरवलेले आधार कार्ड व मोबाईलमधून आधार कार्डची प्रिंट कशी घ्यायची या व्हिडिओमध्ये आपण माहिती करून घेणार आहे. तर चला वेळ न वाया घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व अशाच नवनवीन व्हिडिओची अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकन जरूर प्रेस करा व व्हिडिओ आधार कार्ड काढता वेळेस काही जर अडचण येत असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. तर चला मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिले तुम्हाला तुमच्या क्रोम ब्राउझरवरती यायचं आहे. क्रोम ब्राउझरवरती आल्यानंतर इथे सर्च करायचं आहे U I D I G O V dot in, याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. नंतर बघा इथे पहिली साईट येईल, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. बघा इथं गेट आधारवरती क्लिक करायचं आहे. गेट आधारवरती क्लिक केल्यानंतर इथे बघा ऑप्शन येत आहेत book appointment, check status, order Aadhaar P V C card. तर हे बघा इथे ऑप्शन आहे डाउनलोड आधारचा, तर डाउनलोड आधारवरती क्लिक करायचं आहे. डाउनलोड आधारवरती क्लिक केल्यानंतर बघा इथे परत ऑप्शन येत आहे डाउनलोड आधार. तर बघा हे तीन मेथडद्वारे तुम्ही आधार कार्ड डाउनलोड करू शकता. पहिली आधार नंबर टाकून, दुसरा तुमचा नोंदणी क्रमांक टाकून म्हणजेच एनरोलमेंट I D number टाकून व एक व्हर्च्युअल I D number असते तो एक टाकून. तर आपण आधार कार्डचा नंबर टाकून आधार कार्ड डाउनलोड करू. इथे कॅप्चा भरून घेऊ व सेंड ओ टी पीवर क्लिक करू. हे बघा ओ टी पी आला, इथे ओ टी पी टाकून घेऊ व व्हेरीफाय आणि डाउनलोडवरती क्लिक करून घ्यायचं आहे. हे बघा, congratulation, your Aadhaar card has been successfully downloaded downloaded. तुमचं आधार कार्ड थोड्याच वेळात डाउनलोड होऊन जाईल तुमच्या क्रोम ब्राउझरच्या डाउनलोड सेक्शनमध्ये. हे बघा आपण आपल्या क्रोम ब्राउझरच्या डाउनलोड सेक्शनमध्ये आलो. ई आधार नावानं फाईल डाउनलोड झालेली आहे, याच्यावरती क्लिक करायचं आहे.
अशा प्रकारची पी डी एफ ओपन होईल. पी डी एफचा पासवर्ड तुमच्या नावाचे पहिले चार अक्षर हे कॅपिटलमध्ये असतात व तुमचं जन्माचं वर्ष टाकायचं व कन्फर्म क्लिक करायचं. हे बघा, अशा प्रकारे तुमचं आधार कार्ड डाउनलोड होईल. तर चला धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा व अशाच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करा. व आधार कार्ड डाउनलोड करताना काही जरी अडचण येत असेल तर मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा व अशाच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात पहिले येण्यासाठी मला चॅनलवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस.